अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे सगळ्यांचे माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वर्षभरामध्ये चार नवरात्री येतात, त्याच्यामध्ये शारदीय नवरात्र, चैत्र नवरात्री आणि दोन गुप्त नवरात्री असतात. शारदीय नवरात्रीप्रमाणे चैत्र नवरात्रीला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व दिलेले आहे. यावर्षी ही चैत्र नवरात्रीची सुरुवात नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी झालेली आहे आणि आज या चैत्र नवरात्रीच्या दिवशी अतिशय महत्त्वाची तिथी आहे आणि ती तिथी म्हणजे अष्टमी तिथी आहे. बघा, शारदीय नवरात्रीसारखे चैत्र नवरात्रीमध्ये देखील नऊ दिवसाचे उपवास करतात. हे नऊ दिवसाचे उपवास करणे ज्याला शक्य नसेल तर आपण पहिल्या दिवशी शारदीय नवरात्र उत्सवाप्रमाणेच चैत्र नवरात्रात देखील नऊ दिवसाचे उपवास करतात. पण ज्यांना पण हा नऊ दिवसाचा उपवास करणे शक्य नसेल त्यांनी पहिल्या दिवशी नवरात्रीचा उपवास पकडावा, तो दुसऱ्या दिवशी सोडावा आणि त्यानंतर अष्टमीला म्हणजेच आठव्या दिवशी पुन्हा तो उपवास पकडायचा आणि नवमीला तो सोडायचा असतो. याच काळात अष्टमीच्या दिवशी आपल्याला देवीची सेवा करायची आहे. जर तुम्हाला नऊ दिवस ही देवीची सेवा, उपासना, पोथी वाचन शक्य नसेल तर तुम्ही आजच्या या अष्टमीच्या दिवशी देखील देवीची सेवा करू शकता. हा अष्टमीचा दिवस देखील खूप महत्त्वाचा मानला गेलेला आहे. आज या अष्टमीच्या दिवशी तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ केला तर अतिशय उत्तम आहे. परंतु हा पाठ करणे जर शक्य नसेल तर तुम्ही एकशे आठ वेळा नवार्णव मंत्राचा जप देखील करू शकता. ह्या साध्या सेवा करून सुद्धा तुम्ही देवीला प्रसन्न करून घेऊ शकता. कारण आपल्या घराची कुलदेवी जी असते तिचं कृपाछत्र आपल्या कुटुंबावरती असणं अत्यंत महत्त्वाचं असतं आणि नवरात्रीचे हे नऊ दिवस जे असतात ते देवीची सेवा उपासना करण्यासाठी अतिशय महत्त्वाचे मानले जातात. तर आज तुम्हाला एक अतिशय साधा आणि सोपा उपाय करून घरामध्ये असलेली नकारात्मकता, दुःख, दारिद्र्य घालवायचे असेल तर संध्याकाळी कापरासोबत तुम्हाला ही एक वस्तू आहे ती जी वस्तू जाळायची आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरामध्ये असणारी नकारात्मकता दूर होईल, दुःख दारिद्र्य दूर होईल, तुमच्या मुलांची अभ्यासात प्रगती होईल, तसेच पतीच्या व्यवसायामध्ये भरभराटी होईल. असा हा उपाय आहे जो तुम्ही आज करू शकता. संध्याकाळी जी वस्तू आपल्याला कापरासोबत जाळायची आहे ती वस्तू कोणती आहे, त्यानंतर त्या वस्तूचं काय करायचं ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन माहिती आणि पूर्ण हे व्हिडिओ तुम्हाला तुम पोचण्यासाठी बाजूला असणारे बेल आयकॉनचे बटन क्लिक करा. त्यामुळे जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोचेल. तर बघा, चैत्र नवरात्रीमध्ये दुर्गादेवीच्या नवविविध रूपांची पूजा केली जाते आणि अष्टमीला तर खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी आपण कन्यापूजन देखील करतो आणि आपल्या घरी छोट्या छोट्या कन्या बोलवून त्यांचे मनोभावे विधिवत पूजा करून त्यांना जेवण नैवेद्य म्हणून घालून त्यांची पूजा अर्चा करतो. तसेच देवीसाठी विविध सेवा, पोथी वाचन, ग्रंथ वाचन देखील आपण या दिवशी करतो. परंतु आपल्याला ह्या कोणत्या सेवा करणे देखील शक्य झाले नाही तर मग काय करायचे, तर देवीचे नामस्मरण तुम्ही करू शकता. ही एक नक्कीच तुम्ही साधा आणि सोपा उपाय करू शकता. जर तुम्हाला या पूजेमध्ये काही अडचणी आल्या असतील, मासिक धर्म असेल, एखादं सूतक पडलं असेल तर तुम्ही काहीही सेवा करू शकत नाही, तर अशा वेळी तुम्ही फक्त नामस्मरण करू शकता आणि नामस्मरणामध्ये खूप मोठी शक्ती आहे. आता आज जो आपल्याला संध्याकाळी उपाय करायचा आहे तो नेमका कशासाठी करायचा आहे, तर बघा, आपल्या घरामध्ये खूप नकारात्मकता असते आणि ही नकारात्मकतेचा आपल्या संपूर्ण घरावर पडत असतो. आपल्या घरामध्ये अनेक समस्या निर्माण होतात, अनेक संकटांना आपल्याला तोंड द्यावे लागते, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक समस्या असतात. म्हणजेच आपण खूप कष्ट करतोय, खूप मेहनत करतोय, लेक परंतु त्या मेहनतीचे फळ, त्या कष्टाचे फळ आपल्याला मिळत नाही. नशीब आपल्याला साथ देत नाही, घरात आलेला पैसा टिकत नाही. पैसा घरात येतो पण तो कोणत्या ना कोणत्या मार्गाने खर्च होतो, तो घराबाहेर जातो. म्हणजेच एखादी व्यक्ती जी आहे आपल्या घरामध्ये सतत आजारी असते आणि तिच्या आजारपणासाठी हा पैसा खर्च होत असतो. याचाच अर्थ तुमच्या घरामध्ये महिना अखेरीमध्ये आर्थिक समस्या उद्भवतात. तुम्हाला जे कर्ज झालेले आहे ते कर्ज फिटण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर अडचणी निर्माण होतात, कर्जाचा डोंगर तयार होतो. तसेच आपल्या घरामध्ये अचानक अशा काही घटना घडायला लागतात की ज्यामुळे नकारात्मकता जाणून येते. म्हणजेच आपल्या घरातील मुलं एकाएकीच हट्टी होतात, आपलं काही ऐकत नाही, ती वेगळीच वागायला लागतात. तसेच आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, आलेली लक्ष्मी स्थिर राहत नाही. असे जे अनेक दोष आहेत ते संपूर्णपणे नष्ट व्हावे यासाठी आज ही अष्टमी तिथी जी आहे या दिवशी आपल्याला अतिशय साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला देवीचे आशीर्वाद घेऊन करायचा आहे, कारण या दिवशी देवी ही सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरामध्ये वास करत असते. आणि अशा काही विशिष्ट तिथी असतात ज्या तिथीला आपण उपाय के उपाय जर केले तर ते शीघ्र फलदायी असतात. म्हणून हा उपाय जो आहे तो नवरात्रीच्या नऊ दिवसात केला जातो. पण नऊ दिवसात तुम्हाला शक्य झालं नाही तर आज अष्टमीचा दिवस तुम्ही हा उपाय करू शकता. बघा, आता हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला आपल्याला तो करायचा आहे. त्यावेळी लक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होते. तर सर्वप्रथम संध्याकाळी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये दिवे लावायचे आहेत, तसेच तुमच्या तुळशीपुढे दिवा लावायचा आहे, देवाला धूप अगरबत्ती दाखवायची आहे. कोणतीही सेवा करताना आपल्याला प्रथम जो आहे तो दीप प्रज्वलित करायला लागतो आणि त्याच्या साक्षीने ही सेवा करायला लागते. आता जर तुम्हाला तिन्ही सांजेला हा उपाय करायला वेळ भेटला नाही, एखाद्या माझ्या मैत्रिणी असतात त्या जॉबला जाणाऱ्या असतात किंवा ला त्यांच्या घरामध्ये लहान मुलं असतात, त्यांना जर त्यावेळेस अडचणी आल्या तर तुम्ही हा उपाय रात्री अकरा वाजेपर्यंत करू शकता. तर आता चला हा उपाय कसा करायचा हे मी तुम्हाला सांगते. प्रथम एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे मातीचं भांडं नसेल तर तुम्ही एक मोठी प्लेट देखील घेऊ शकता किंवा देवाला आंघोळ घालायचं एक छोटंसं घंगाळ असतं ते देखील तुम्ही घेऊ शकता. आता आपण या मोठ्या भांड्यामध्ये काय काय वस्तू आपल्याला ज्या घ्यायच्या आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिली वस्तू म आपल्याला इथे लागणार आहे ते म्हणजे गाईच्या गौऱ्या, म्हणजेच आपण त्याला शेणकुटं देखील म्हणू शकतो. गाईची गौरी आजकाल देवाच्या सामानामध्ये तुम्हाला कुठेही मिळून जाईल, तिथून तुम्ही ती विकत घेऊ शकता. जर शेणकूट नाहीच मिळालं तर तुम्ही धूप कप देखील घेऊ शकता, ते पंचगव्यापासूनच बनलेले असते. तर हे धूप कपसुद्धा तुम्हाला हा उपाय करण्यासाठी उपयोगी पडतील. आता या गाईच्या गौरी किंवा धूप कपवरती तुम्ही शुद्ध गाईचे तूप घ्यायचे आहे. शुद्ध गाईचे तूप घेतल्यानंतर आपल्याला तीन ते चार भीमसेन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेन कापूर घरात नसेल तर साधा कापूर वापरला तरीही चालेल, पण भीमसेन काप
कापरामध्ये ही जी साध्या कापरापेक्षा नकारात्मकता खेचण्याची क्षमता जास्त असते.
आता जर तुम्ही तीन भीमसेन कापराच्या वड्या घेतल्या असतील तर त्याच्यापेक्षा दुप्पट म्हणजे सहा किंवा सात तुम्हाला साध्या कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. आता या सर्व वस्तू घेतल्यानंतर आपल्याला देवीला प्रिय असणाऱ्या अशा दोन अतिशय महत्त्वाच्या वस्तू ठेवायच्या आहेत. त्या म्हणजे दोन अख्ख्या फूल असलेल्या लवंगा. लवंगा ह्या तुटक्या फुटक्या घेऊ नये. तसेच आपल्याला त्याच्यानंतर दोन वेलची घ्यायची आहे. हे सर्व वस्तू घेतल्यानंतर आपला जो कापूर आहे प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर शुद्ध गाईचे तूप घातल्यामुळे गाईच्या गौऱ्या पेट घेत घ्यायला मदत होते, त्यामुळे त्याच्यावर शुद्ध गाईचं तूप घ्यायचं. आता ह्या सगळ्या वस्तू एकत्र प्रज्वलित केल्यानंतर आपल्या देवाऱ्या स
मध्ये आपल्या कुलदेवतेवरून त्या तीन वेळा उतरायच्या. उतरत असताना नवार्णव मंत्राचा जप करायचा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चै नमः असा नवार्णव मंत्राचा जप करत करत ह्या वस्तू ज्या आपण प्रज्वलित केलेल्या आहेत ते भांडं आपल्या पूर्ण घरामधून फिरवायचं. आपलं टॉयलेट बाथरूम सोडून आपल्या जेवढ्या पण घरामध्ये खोल्या आहेत त्याच्यामधून हे भांडं फिरवायचं. आपल्या मुख्य दरवाजावरून देखील दोन वेळा ते उतरायचं, तुळशीवरून उतरवायचं आणि पुन्हा आणून आपल्या देवघरामध्ये देवीसमोर ते ठेवून द्यायचं. अष्टमीला होम हवन करतात, परंतु आपल्याला जर हे होम हवन करणं शक्य नसेल तर हा साधासुद्धा उपाय देखील खूप महत्त्वाचा मानला जातो आणि यामुळे देखील आपल्या कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्याला मिळू शकतो आणि त्यांची कृपा आपल्यावर सदैव राहू शकते. या सगळ्या वस्तू जळून भस्म झाल्यानंतर त्याचा जो राहिलेली राख आहे ती सर्वांनी आपल्या कपाळाला उदी म्हणून लावायची आणि उरलेली राख दुसऱ्या दिवशी जे एखादं झाड असेल आपल्या घरासमोर तर तिथे नेऊन ती घा झाडाच्या बुंद्याला ठेवायची. हा उपाय तुम्ही चैत्र अष्टमीच्या दिवशी नक्की करून बघा, याचे तुम्हाला खूप चांगल्या प्रमाणात लाभ होतील. कुलस्वामींची तु तुमच्यावरती कृपा राहील, तुमच्या घरातले दुःख दारिद्र्य नष्ट होईल, तसे तुमच्या मुलांचा अभ्यासात देखील प्रगती होईल, तुमच्या पतीच्या व्यवसायात देखील वृद्धी होईल. अशा प्रकारे तुमच्या घरामधील सगळी नकारात्मकता दूर होऊ होऊन तुमचं घर सुख समृद्धीने आणि आनंदाने नांदेल. चला तर मग झालेली सेवा मी कुलदेवीच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.